नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी Netaji Jadhav. आपण पाहणार आहोत 19 मार्च रोजा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. आज सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा जर विचार केला, उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये सध्या कोणताही ॲक्टिव्ह डब्ल्यू नाही, मात्र येणाऱ्या 24 तासानंतर या ठिकाणी एक स्मॉल WD येणार आहे. हा जास्त प्रभावी नाही, मात्र त्या WDमुळेही काही भागामध्ये बर्फवृष्टी होण्याचीही शक्यता आहे. येणाऱ्या 5 ते 6 दिवसांत जवळपास 22 ते 24 तारखेला एक स्ट्रॉंग वेस्टर्न डिस्टर्बन्स हा जम्मू काश्मीरमध्ये येणार आहे. त्यावेळेला मात्र हिमालयामध्ये बर्फवृष्टी पडण्याचीही शक्यता आहे. याचबरोबर दोन्ही समुद्राचा विचार केला म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराचा विचार केला, दोन्ही समुद्र खूप उष्ण आहेत. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी कमी दाब क्षेत्र तयार झालं. या कमी दाब क्षेत्रामुळे ही वेस्ट बंगाल असेल, याचबरोबर झारखंड, छत्तीसगड हा या भागामध्ये नवीन एक पावसाचा स्पेल हे सुरू होण्याची शक्यता आहे. याचबरोबर याच्या प्रभावामुळे हे विदर्भ असेल तर विदर्भाचा लगतचा वरचा भाग असेल, या भागामध्ये आपल्याला हलक्या स्वरूपाचा, काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या काही दिवसामध्ये पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभर राज्याचा जो विदर्भ असेल या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस, चंद्रपूरमध्ये 41.5 डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान नोंदवलं गेलं. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जो दक्षिण भाग असेल, सांगली, साताराचा आणि सोलापूरचा बहुतांश भाग या भागामध्ये जवळपास 38 ते 40 डिग्री सेल्सिअस तापमान आज पाहायला मिळालं. याचबरोबर आज दिवसभर, रात्री आणि येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे उद्यापर्यंत राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर मग परवाचा जर विचार केला, परवापासून राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या 24 तासात राज्यात मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजे उष्णतेचा जर विचार केला, सर्वाधिक तापमान हे विदर्भातील अकोला, याचबरोबर चंद्रपूरचा जो मध्यवर्ती भाग असेल याच भागामध्ये राहण्याची शक्यता आहे. उर्वरित संपूर्ण भाग जो असेल विदर्भाचा या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस, अकोला, चंद्रपूर या भागामध्ये 42 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळणार आहे. मात्र तुर्तास तरी उष्णतेची कोणतीही लाट हा विदर्भामध्ये सध्या नाही. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याचा छत्रपती संभाजीनगर, जालना, याचबरोबर नांदेड असेल, धाराशिव असेल, तसेच परभणीचा काही भाग असेल या भागामध्ये 40 डिग्री सेल्सिअस. मात्र नांदेड आणि परभणीचा उत्तरेकडील जो भाग असेल या भागाचा जर पाहिलं या भागामध्ये जवळपास 42 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेश, धुळे, नंदुरबार, जळगावचा पूर्वेकडील भाग या भागामध्ये सर्व पाहिलं तर 38 डिग्री सेल्सिअस आणि नंदुरबारचा उत्तरेकडील भाग असेल अक्कलकुवा या भागामध्ये 38 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा दक्षिण भाग जर पाहिला आणि पूर्वेकडील भाग, सांगलीचा पूर्वेकडील भाग, सोलापूर संपूर्ण जिल्हा, साताऱ्याचा पूर्वेकडील भाग आणि अहिल्यानगर या भागात जर पाहिलं या भागामध्येही 40 डिग्री सेल्सिअस तापमान आपलं पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. मात्र जो घाटमाथ्याचा भाग असेल या भागात जर पाहिलं जवळपास 38, काय भागामध्ये 36 डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा जर कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा जो दक्षिण भाग जो असेल रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा याचबरोबर समुद्र सपाटीचा भाग असेल या भागामध्ये जवळपास 33 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळू शकतं. तसेच मुंबई असेल, ठाणे, पालघर या भागामध्येही 33 ते 34 डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर IMDच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं उद्या कोणत्याही प्रकारची heat wave नाही, मात्र नंदुरबार, धुळे, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगरचा जो काही लगतवरती भाग असेल या भागामध्ये पावसाचा अंदाज हा IMD खात्याने व्यक्त केला. मात्र शक्यतो करून येणाऱ्या 24 तासात राज्यात कोणत्याही प्रकारचा पाऊस नाही झाला तर तुरळक स्वरूपाचाच काही भागात होण्याची शक्यता आहे. हे होतं उद्या दिवसभराचं havaman update. जर आतापर्यंत havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.